जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आत्ताच पार पडलेल्या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने गुलाल घेतला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पुन्हा एकदा एका नवीन मैदानासाठी सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मोजे गराडे येथे पुन्हा जिल्हा केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या पुणे जिल्हा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज बकासूर आपल्याला पळताना दिसणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या पुणा जिल्हा केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर संदीप काका हरपळे यांच्या गुरुसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आज तो गुरु आहे जो मथुरसोबत देखील पळताना दिसला होता. तर मित्रांनो, आजच्या ह्या पुणा जिल्हा केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला व संदीप काका हरपळे यांच्या गुरुला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.